संत समागमी धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची. मग संतांची संगत केली पाहिजे आणि संतांच्या संगतीत जाऊन परमार्थाच्या दिशेने गेलं पाहिजे. आणि शेवटी सांगतात, तुका म्हणे इहा लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहो. शेवटी तुकोबाराय सांगतात, कोणताही व्यवहार करत असताना मला सांगा, तुम्ही दुधाचे पैसे मोजत असताना डोळे बंद करून पैसे मोजतात का डोळे उघडे करून? पुरुष मंडळ कसे करतात? डोळे उघडूनच ना. जसं तुकोबाराय म्हणतात, कोणताही व्यवहार करायचा असेल तर तो डोळे उघडे करून करा, बंद करून नाही. म्हणून नका डोळे धुरे धरून राहो. हा झाला अभंगाचा सरळ आणि सोपा अर्थ. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला
अभंग घेतलेला आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. मग प्रश्न पडला असेल तुम्हाला, मी आज क्षणोक्षण हाची हाच अभंग का घेतला? बरं, तुकोबारायांनी हे अभंग तयार तरी कसे केले बाबा, कसे केले? का अगोदर लिहून ठेवले होते का, मग आपल्याला सांगितले का? असं नाही. अगोदर तुकोबारायांनी अभंग लिहिले नव्हते किंवा ऐकले पण नव्हते किंवा पाहिले पण नव्हते. तर तुकोबारायांनी अभंग कसे तयार केले हे मी तुम्हाला सांगून जाईल. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
तुकोबारायांनी या मृत्यूलोकामध्ये असताना तुकोबारायांनी आधी अनुभव घेतला. अनुभव घेतल्याच्या नंतर
अनुभव आले अंगात या जगा देत ते, या जगा देत ते, या जगा देत ते.
अनुभव आले अंगात या जगा देतसे, ते या जगा देतसे,
ते या जगा देतसे.
अनुभव आले अंगात या जगा देत ते, अनुभव आले अंगात या जगा देत ते, ते या जगा देत ते, ते या जगा देत ते.
अनुभव आले अंगात या जगा देतसे, ते या जगा देतसे, ते या जगा देतसे, ते या जगा देतसे, ते या जगा देतसे.
आधी तुकोबारायांनी स्वतः अनुभव घेतला आणि मग जगाला दिला. यांना म्हणतात खरे संत.
तुकोबारायांनी काय आधी अभंग लिहिले नव्हते, पाहिले नव्हते, परंतु तुकोबारायांनी आधी अनुभव घेतला. अनुभव घेतल्याच्या नंतर तो अनुभव आपल्या माथ्यामध्ये साठवला आणि तो त्याचा गाथा तयार केला आणि तोच गाथा आज तुकाराम गाथा म्हणून ओळखला जातो. असे बरेच काही अभंग तुकोबारायांनी निर्माण केले. कशातून? अनुभवातून. मग तुम्ही म्हणता क्षणोक्षण हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची विचार करा असं का म्हटले? का म्हटले? प्रश्न आहे ना, काच म्हटले? तर याचं पण एक कारण आहे. ते कारण असं आहे, तुकोबारायांनी विचार केला, तुकोबारायांना जाणीव झाली की मला तर काही वेळ भेटला नाही. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
तुकोबाराय म्हटले मला तर वेळ भेटला नाही, माझा वेळ काही वायाला गेला. भगवंताच्या नामस्मरणामध्ये देव मिळवण्यासाठी काही दिवस माझे वायाला गेले, परंतु या मृत्यू लोकामध्ये आलेला प्रत्येक जीवनाचा किंवा प्रत्येक मानवाचा वेळ वाया जाऊ नये यासाठी तुकोबाराय म्हणतात क्षणोक्षणा हाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. क्षणोक्षणी का म्हटले? सांगितलं याचं कारण का म्हटले? तुम्ही सांगा आता मला, का म्हटले? काय सांगितलं मी? झोपले काय? हा, क्षणोक्षण हाची करावा विचार. तुकोबारायांनी काय सांगितलं होतं? माझा वेळ काही वायाला गेला, तुमचा आणि माझा वेळ वाया जाऊ नये यासाठी या मृत्यूलोकामध्ये आलेल्या प्रत्येक मानवानी मिनिटाला सेकंदाला विचार केला पाहिजे. म्हणूनच म्हटलेलं आहे क्षणोक्षणा हाची करावा विचार आणि तरावया पार भवसिंधू. म्हणून आज या ठिकाणी मी मुद्दामच हा अभंग घेतलेला आहे, मुद्दामच घेतलेला आहे. अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. तुकोबाराय हे सामान्य संत नाहीत. तुकाराम महाराजांचा अधिकार जर पाहायला गेला ना तर फार मोठा आहे.
अनुरेणू या तो कडा
अनुरेणू या तो कडा तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा.
अनुरेणू या तो कडा तुका आकाश एवढा, अनुरेणू या तो कडा तुका आकाश एवढा,
अनुरेणू या तो कडा तुका आकाशा एवढा, अनुरेणू या तो कडा तुका आकाशा एवढा.
अनुरेणू या तो कडा तुका, अनुरेणू या तो कडा तुका आकाश एवढा,
अनु रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा,
ए बडा
रेणु रेणु या तो कडा तुका आकाशा एवढा अनु रेणु या तो तुका आकाशा एवढा
अनु रेणू या तो कडा तुका आकाश ए बडा अनु
तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा.
आकाशा एवढा आकाशा
कसे आहेत माझे जगद्गुरु तुकोबाराय? आमच्या अंकिता ताईसाठी एकदा टाळी वाजवा. कसे आहेत? अनुरेणू या ठोकडा तुका आकाशा एवढा, अनुरेणू या ठोकडा तुका आकाशा एवढा. आ हो अनुरेणू या ठोकडा तुका आकाशा एवढा. पाचव्या वेदाचे जनक आहेत तुकोबाराय. रामेश्वर भट्ट सांगतात, तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे, चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा
दाम
सच्चिदानंद मूर्ती
मूर्ती
पाय दाखविया
पाय दाखवी
आरती तुकारामा.
आरती तुकाराम.
राम.
काय म्हणतात? तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे, चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. अरे वैराग्याचा दिवा अंतःकरणामध्ये ठेवत ठेवत भक्तीच्या पथावरती चालणारे जगद्गुरु तुकोबाराय आणि या भक्तीच्या पथावरती सतत चालतच राहिले बाबा. आणि पुढे गेल्याच्या नंतर कधी तुकोबारायांना देवत्व प्राप्त झालं महाराजांना कळालं सुद्धा नाही. रामेश्वर भट्ट म्हणतात, तुकिता तुलनीसी आणि ब्रह्मच तुकाशी आले.
नव्हे नव्हे एके ठिक एके ठिकाणी तुकोबाराय स्वतः सांगतात की भगवंताची भक्ती एवढी गोड आहे, एवढी गोड आहे, त्याचं नामस्मरण केलं ना तर आपल्याला देव भेटतो. अरे तुकोबाराय विठ्ठल विठ्ठल म्हणत होते, विठ्ठल विठ्ठल म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय स्वतःच विठ्ठल स्वरूप झाले. तुकाराम महाराज देवाला पाहायला गेले हो आणि स्वतःच देव झाले. देव पहावयासी गेलो, देवच होऊन आठिलो, देव माझा मी देवाचा, हीच माझी हीच माझी हीच माझी सत्यवाचा. काय देव पहावयासी गेलो आणि देवच होऊन आठलो, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. अरे तुकाराम महाराज देव माझा माझा म्हणता म्हणता स्वतःच देव झाले. कारण तुकाराम महाराज नित्यानं म्हणायचे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, नित्यानं म्हणायचे. अहो तुम्ही आम्ही झोपेतून उठल्यावर तरी एकदा म्हणत जा विठ्ठल. बरं विठ्ठल का नाही म्हणेना, रामकृष्ण हरी तरी म्हणत जा जा. आपण म्हणतोत का? महिला मंडळ हो पुरुष मंडळ म्हणतोत का आपण विठ्ठल? आपण जर म्हटलोत ना तर वर्षातून एकदा म्हणतोत, बरोबर ना? कधी? सप्ताहामध्ये. परंतु तसं नव्हते तुकोबाराय. तुकाराम महाराज सारखं म्हणायचे. काय म्हणायचे? विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठला.
माझा मी विठ्ठला.
ज्याला ज्याला वाटतंय ना देव माझा आहे, त्यांनी भजन म्हणा, मुखानं भजन म्हणा, हातानं टाळी वाजवा, नक्कीच तुम्हाला देव भेटेल. या नारदाच्या गादीवर उभा राहून मी खोटं बोलणार नाही बाबा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला.
माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल
विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला.
माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा
जय श्रीराम.
बोल.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला. विठ्ठल माझा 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 माझा
माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा
माझा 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 माझा
माझा विठ्ठल माझा मी ला दा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
काय म्हणायचे जगद्गुरु तुकोबाराय? विठ्ठा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. असं भजन करायचे जगद्गुरु तुकोबाराय. कधी कधी नाही महाराज, तर सारखा आणि नित्यानं म्हणायचे, सारखा आणि नित्यानं म्हणायचे. एवढे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय होते. आणखीन सुद्धा यापुढे जाऊन तुम्हाला तुकाराम महाराजांचा अधिकार सांगेल मी तुम्हाला. स्वतः भगवंताने सुद्धा तुकाराम महाराजांचे पाय धरले हो. वाक्य सांगते, लक्ष देऊन ऐका. उगाच झोपतो त्याला आराम म्हणतात, मेलेला परत उठत नाही तेव्हा हे राम म्हणतात. एक पत्नी व्रता धारण करतो त्याला सीताराम म्हणतात. मित्रासारखा वागतो त्याला सखाराम म्हणतात. जो हृदयाचं जाणतो त्याला आत्माराम म्हणतात. आणि सांगेल तुम्हाला, स्वतः भगवंत सुद्धा ज्यांचे पाय पुसतोय त्यांना संत तुकाराम महाराज म्हणतात, संत तुकाराम महाराज म्हणतात. एवढे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय. मग एवढे अधिकार असणारे जगद्गुरु तुकोबाराय नेमकं अभंगाच्या प्रथम चरणात काय सांगतात?
क्षणोक्षण हाती करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणोक्षण हाचे
करावा विचार, क्षणोक्षण
हाचे करावा विचार.
क्षणोक्षण हाती करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, विचार
क्षणोक्षण हाचे करावा विचार.
करावा विचार,
क्षणोक्षण हाचे करावा विचार,
तरा भया पार भव सिंधू, तरा भया पार भव सिंधू,
तरा भया पार भव सिंधू, तरा भया पार भव
तरा भया पार भव सिंधू, तरा भया पार भव सिंधू.
पार भव सिंधू,
तरावया पार
भव सिंधू.
नाशी बोलता देह जाणार सकळ, नाशी बोलता देह जाणार सकळ,
नाशिवंत
देह
जाणार
सकळ.
नाशिवंत देह जाणार
सनोची करावा विचार, तरा भया पर भव सिंधू, तरा भया पर भव सिंधू.
क्षणोक्षणे हाते करावा विचार, तरा भया भव सिंधू, तरा भया पार भव
सिंधू.
कोणता विचार करायचा? क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. क्षणोक्षणाची करावा विचार, हा विचार करायचा. कोणता विचार करायचा? तरावया पार भवसिंधू. परंतु आजकाल लोक जो नाही तो लई विचार करतात बरं का बाबा, जिथं नाही तिथं लई डोकं लावतात. परंतु समाजामध्ये अशी काही लोक आहे योग्य त्यावेळी जो तो निर्णय घेत असतात. बरोबरच्या जागी बरोबरच निर्णय घेणार, चुकीच्या जागेवर चुकीचाच निर्णय घेणार, अशी काही माणसं या समाजामध्ये पाहायला मिळतात. परंतु तुकोबाराय काय सांगतात? तरावया पार भवसिंधू. विचार करायचा कशाचा करायचा? या भवसिंधूतून कसं तरून जायचं याचा क्षणोक्षणी विचार करायचा. का करायचा? तर हा देह आपल्याला सहज मिळालेला नाही. का मिळालाय? मिळालाय का?
बहुत जन्मांती जन्मला से नरा, बहुत जन्मांती जन्मला से नरा, बहुत जन्मांती जन्मला से नरा, बहुत जन्मांती जन्मला से नरा.
बहुत जन्मांती जन्माला सेनरा,
बहुत जन्मांती जन्मला नरा, बहुत जन्मांती जन्मला नरा,
ती जन्माला सेना, हो जन्म जन्मांती
टाळ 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 हा.
जन्मांती जन्मला नरा,
जन्माला सेनरा,
बहुत जन्मांती जन्मला नरा.
ती जन्माला सेना.
देव तू सोयरा करी आता, देव तू सोयरा करी आता, देव तू सोयरा करी आता, करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ, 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 करी आता बापा स्वहित
स्वहिताचा स्वार्थ करी आता बापा स्वहित,
स्वहिताचा स्वार्थ करी बापा स्वहिताचा स्वार्थ,
हो,
करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ.
करी अरे आता स्वहिताचा स्वार्थ,
करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ.
स्वहित
हा देह आपल्याला सहज मिळालेला नाही, तर अगदी चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा फिरल्यानंतर हा
एक एक योनी कोटी कोटी फेरा, हो एक एक योनी कोटी कोटी फेरा.
जय हो.
एक एक
योनी
कोटी कोटी फेरा,
कोटी कोटी फेरा, एक एक योनी
एक एक कोटी कोटी फेरा,
कोटी कोटी फेरा,
मनुष्य देहवारा मागाला लागे, मनुष्य देहवारा मागा लागे, मनुष्य देहवारा मागा लागे, मनुष्य वारा मागा लागे. एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा.
एक एक योनी कोटी कोटी फेरा,
कोटी कोटी फेरा,
मंगला के मारा, मग लागे वारा मानवाचा, मानवाचा.
मानव मानवाचा मानवाचा.
एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देह वारा मंग लागे. परंतु फेरा काही साधा आहे का महाराज? नाही. हा देह मिळालाय, सहज मिळाले नाही. अगदी चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा पूर्ण झाल्यानंतर हा देह आपल्याला प्राप्त झालेला आहे. बरं झालाय प्राप्त, परंतु या देहाचं एक वैशिष्ट्य आहे. अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा. राम राम स्मराधी, राम राम स्मरा आधी. अल्प आयुष्य मानव देह, या देहाचं एक वैशिष्ट्य आहे. काय वैशिष्ट्य आहे? या देहाला आयुष्य कमी आहे. आता काही काही म्हणतात ती शंभर वर्षाचं आयुष्य आहे, परंतु शंभर वर्षा डोक्यात ठेवू नका. जरी शंभर वर्षाचं आयुष्य असेल बाबा, तर पन्नास वर्ष माणसाच्या झोपेमध्ये जातात, सहज झोपेमध्ये जातात. आता या ठिकाणी झोपेचा विषय निघलाय, बरेच प्रकार आहेत, आहेत की नाही? कुणी कुणी झोपताना असं झोपतं, डोळे उघडेच, कुणी कुणी तोंड, काहींचं तोंड उघड असतं, काही काही झोपताना इथं झोपले ना उठताना पलीकडच्या कोपऱ्यात निघतात. झोपेचे बरेच प्रकार आहेत. आता आम्ही कथा कीर्तनाला बाहेर जातोत ना, बरेच अनुभव आम्हाला सुद्धा येतात. आता असंच एके ठिकाणी कथेसाठी गेलोत, काही वयस्कर आजीबाई आम्हाला भेटतात. मग विचारावं, आजी कथा कशी वाटली? आजी म्हणतात, ताई कथा खूपच गोड झाली. मग विचारावं आम्ही सुद्धा, उगाच विचारायचं आता आवडली का नाही विचारायचं, नेमकं कथेतलं काय काय आवडलं. मग आजीने सांगायचं, ताई काय आवडलं काय नाही आवडलं ते बाजूला ठेवा, पण खरं सांगू का, घरी दोन दोन गोळ्या झोपेच्या खाते, घरी झोप येत नाही, पण तुमच्या कथेत आलो ना अशी झोप लागते, अशी झोप लागते, उठूच वाटत नाही. असे काही विचित्र लोक आहेत. आता एक उदाहरण तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. असेच काही दोन बहादर माझ्या कीर्तनात येऊन झोपले, म्हणजे बसले कीर्तन ऐकण्यासाठी. कीर्तन ऐकण्याची सवय त्यांना नव्हती बाबा, पण बसले. परंतु ते काही साधे पण नव्हते ना. एक होतं एक होतं अडीच क्विंटल आणि दुसरं होतं साडेतीन क्विंटल. विचार करा, एक होतं अडीच क्विंटल आणि दुसरं होतं साडेतीन क्विंटल. बरं बसानात का बाबा, असे तुमच्यासारखे समोर येऊन बसले.
बसले बसले बसल्या बसल्या झोपले. आता माझं सहज लक्ष गेलं, मी म्हटलं झोपानात का, परंतु झोपण्यामधून सुद्धा ते घोरायला लागले, मोठ्यानं घोरायला लागले. आता माझा आवाज सुद्धा त्यांच्या आवाजासमोर कमी पडत होता, सिस्टीमवाली माझा आवाज त्यांच्या आवाजासमोर कमी पडत होता. बरं घोरणात का, परंतु घोरण्यातून ते बडबड करायला लागले. एक म्हणायचं खाऊ का, काय म्हणायचं, एक म्हणायचं खाऊ का, दुसरं म्हणायचं नको खाऊ. काय, एक म्हणायचं खाऊ का आणि दुसरं म्हणायचं नको खाऊ. काय सांगू, मला तो घामच फुटला ना. मी म्हंटल मलाच खाल्लं तर मी काय करणार. मग अशा एका माणसं आले, दोघांना उठलं, म्हटलं उठा घरी जाऊन झोपा. असे काही लोक आहेत कीर्तनात येतात परंतु झोपतात. पण खरं सांगू का, जे घरी झोपले ना त्यांचा या जीवनामध्ये जन्माला आलेला काहीच फायदा नाही. अरे एक वेळेस जे कीर्तनात येऊन झोपले ना ते शहाणे म्हणावे लागते. जे घरी गोधाड्या घेऊन झोपले काहीच खरं नाही त्यांचं.